गणेश गणपती लागू दे सुतीपाती, येणाऱ्या जाणाऱ्याच्या डोळ्यात दोन चार मुठी माती, म्हणजे त्याची नजर लागू नये म्हणून त्याची सुरुवात तेव्हापासून झाली. आणि गणपतीची काल आपण जन्माची गोष्ट बघितली होती. गणपतीचा जन्म कसा झाला, त्याला हत्तीची सोंड, नाक, कान कसे आले ते आपण काल पाहिलं. आता गणपती थोडासा मोठा झालेला आहे. गणपती थोडा मोठा झाल्यामुळं तो थोडा नटखट बनला. तुम्ही जसे करतात ना, याला खोड त्याला खोड, तसं गणपती खोडी करायचा. एक दिवस त्यांनी काय केलं, विष्णूच्या घरी गेला आणि त्याचा शंख उचलून आणला. शंखासाठी इंग्लिशमध्ये एक शब्द असतो, त्याचं नाव असतं कोंच. आज एक शब्द शिकायचा, त्याची स्पेलिंग लिहिली बोर्डवर, सगळ्यांनी बघायची. COANCH, कोंच म्हणजे शंख. शंख सिंपले माहिती ना तुम्हाला? विष्णूचा शंख घेऊन गणपती गेला आणि विष्णूला सकाळी उठल्या उठल्या शंख वाजवण्याची सवय होती. विष्णू म्हणजे गणेशाचा चुलता, शंकराचा भाव. ब्रह्मा विष्णू महेश ते तिघ होते भाऊ. शंख चोरून नेल्याच्या नंतर विष्णू इकडे तिकडे शंखाला सापडायला लागला, पण शंख काय त्याला सापडाना. मग या अचानक विष्णूला हळूहळू एकदम बारीक आवाजात शंख कोणीतरी वाजवतोय असा आवाज आला आणि विष्णू त्या शंखाच्या आवाजाच्या दिशेने पुढं पुढं शंखाला सापडीत निघाला. गेल्याच्या नंतर पार कैलास पर्वताच्या जवळ जाऊस्तोवर शंख त्याच दिशेने वाजत होता. विष्णूला कळालं आता हे कार्यक्रम सगळा गणपतीने केल्यासारखा दिसतोय. मग विष्णू देवाला माहित होतं गणपतीला जर आपण गणेशाला जाऊन शंख मागितला तर तो आपला देणार नाही. विष्णू कैलास पर्वताच्या दिशेने गेला आणि तिथं गणेश एका दगडावर बसून शंख वाजवीत होता. काय वाजवीत होता? त्याला काय म्हणतात इंग्लिशमध्ये? कोच नाही, कोंच. काय म्हणतात? COANCH, कोंच म्हणजे शंख, तो वाजवायचा शंख. मग आता त्यांनी विष्णूंनी पाहिलं गणेश शंख वाजवतोय, पण गणेश असा होता त्याच्या ताब्यात गेलेली गोष्ट पुन्हा माघारी देण्याची गॅरंटी नाही. मग विष्णूला वाटलं आपण मागितल्यावर काही उपयोग होणार नाही, हा काय आपला देणार नाही. तो गेला महादेवाकडे. महादेव कोण होते? गणेशचे पिताश्री म्हणजे वडील, म्हणजे आपल्या आता जे पप्पा. तिथे गेल्याच्या नंतर तो गेला महादेवाकडे आणि महादेवाला सांगितलं तुमच्या मुलाकडून माझा शंख घेऊन वापस द्या. महादेव म्हणले तो काय आपलं पण ऐकणार नाही. काय म्हणले महादेव? तो आपलं पण ऐकणार नाही, काहीतरी आयडिया करावं लागन. मग विष्णू म्हणले तुम्हीच सांगा आता करावं काय लागेल, कारण तो सगळ्यात आवडता शंख होता विष्णू देवाचा. मग सांगितलं महादेवांनी तुम्हाला त्याची पूजा करावं लागन. काय सांगितलं? पूजा करावं लागन शंकराची, म्हणजे आपली पूजा नाही, गणेशाची पूजा करावं लागन तरच तो तुम्हाला शंख वापस देईन. आणि मग विष्णू देवाने गणेशाची पूजा केली. त्या दिवसापासून आपण गणेशाची काही कामाची सुरुवात करताना पूजा करतो, म्हणजे किंवा गणेशाची आठवण काढतो, आपण त्याचं नामस्मरण करतो. आपण नाही का म्हणत काही पण काम करताना गणेश गणपती लागू दे सुतीपाती, येणाऱ्या जाणाऱ्याच्या डोळ्यात दोन चार मुठी माती, म्हणजे त्याची नजर लागू नये म्हणून. त्याची सुरुवात तेव्हापासून झाली. आणि ह्या आता मायथॉलॉजिकल स्टोरीज, म्हणजे ह्या खऱ्याच आहेत असं नाही, फक्त आपल्यावर चांगला प्रभाव पडावा म्हणून या स्टोरी बनवल्या गेलेल्या असतात. याच्यातून काय शिकायला भेटलं? विष्णू हा गणेशापेक्षा मोठा होता. विष्णू देव होता का नाही? तो गणेशापेक्षा मोठा होता, तरी पण त्यांनी काय केलं? गणेशाची पूजा केली. म्हणजे आपण कोणालाही आपल्यापेक्षा कमतर समजू नये, आपण कोणालाही आपल्यापेक्षा कमी समजू नये, हा त्या गोष्टीमधून आपला भेटली ही शिकवण. आलं का लक्षात? शंकूला काय म्हणतात? कोंच. तो शब्द आपल्या विज्ञानामध्ये पुढे येईल. कोंच, COANCH, कोंच म्हणजे ओके. झाली आजची गोष्ट. एवढीच गोष्ट आहे ना. गणेशाची पूजा का चालू झाली? स्टॉप.
लवकर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, नाहीतर मी बोलत नसते, कट्टी टाकीत असते.